रामकृष्ण हरी मंडळी. हे बघा, नवरा नवरीला दोघांना की नाही हळद खेळण्याची प्र हळद खेळण्याचं स्टिक तयारी चालू आहे. त्या दोघांना हळद खेळायला लावायचं आहे बघा. आता की नाही सगळे मंडळी घरातले सगळे पै पाहुण्या, परत सुना, माझ्या थोरल्या सुना म्हणजे म्हणजे कशी माझ्या दिराच्या सुना, मुली, जावा, आम्ही सगळेजण मिळून एकत्र आलेलो आहे बरं का. इथं हळद खेळण्याची तयारी चालू आहे. हे बघा, आमच्या नानी म्हणजे ह्या माझ्या थोरल्या जाऊबाई, पाठीमागं बसलेल्या सगळ्या सासू आहेत माझ्या. मा माझ्या सुना पण आहेत आणि मुली पण आहेत त्यात. म्हणजे माझ्या सग अजून माझ्या सुना नाही आल्यात, पण माझ्या दिरांच्या सुना वगैरे सगळे आहेत. सगळेजण बसलेले असल्यामुळे आता हळद लावण्याची प्रथा चालू केली आहे. त्यांना हळद खेळायला, नवरा नवरीला हळद खेळायला लावायला चालू केले. आता बघा, मुलग्या मुलगा तिला कसं हळद लावायला लागलाय बघा. बघूया चला मंडळी, कोण हारतंय बघूया आपण आता.
जात ईश्वरा तुला सुपारी बांधली, सावळी मैना माझी नवरी हळद लागली. सावळी मैना माझी नवरी हळद लागली. जात ईश्वरा तुला सुपारीचा डावा, पार्वतीसाठी नवरे झाले ग महादेव महादेवा. जात ईश्वरा तीळ तांदळाचा घाना, सावळी नवरी माझी मोतियाचा दाना, मोतियाचा दाना. जात ईश्वरा तीळ तांदळाचा घास, सावळी मैना माझी नवरी मोतियाचा घोस, नवरी मोतियाचा घोस. लग्नाच्या दिवशी नको येऊ तू पावसा, ओती तो कन्यादान माझ्या मैयाचा मावसा. ओती तो कन्यादान माझ्या मैयाचा अमावसा. मांडवाच्या दारी सईबाई ग बाई, चिखल झाला चिखलाई झाला चिखलाई चिखलाई, झाली नवरीची आई नवरीची आई ग आई. मांडवाच्या दारी सईबाई ग बाई, चिखल कशाला झाला कशान ग झाला झाला, बाप नवरीचा झाला ग नवरीचा झाला बै झाला. मांडवाच्या दारी सईबाई ग बाई, बुधली सांडली तेलाची सांडली तेलाची तेलाची, नवरीच्या बापानं धूळ मांडली मालाची मालाची. मांडवाच्या दारी सईबाई ग बाई, रुसला माझा भाया ग भाया ग भाया बै भाया, पडते ग पाया शेवंती संग जाया संग जाया. मांडवाच्या दारी सईबाई ग बाई, रुसला माझा धीर ग धीर ग धीर बाई धीर, पडते ग पाया शेवंती संग जाया संग जाया. मांडवाच्या दारी सईबाई ग बाई, जावा जावा चारुसवा जावा चारुसवा रुसवा, भाऊच पातळ जाऊ बाईला नेसवा नेसवा. मांडवाच्या दारी सईबाई ग बाई, जाऊ बाई रुसली स बाई रुसली स रुसली स, भाऊच पातळ मुडघळी नेस तूस नेस तूस, मांडवाच्या दारी सईबाई ग बाई, आहेराची सोळा ताट, सोळा ताट बाई ताट, भाऊच पातळ याचे रुंद रुंद काठ बाई काठ. मांडवाच्या दारी सईबाई ग बाई, आहेराची ठेला ठेली.